आज या आळेफाट्याच्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आपण वाणीसाहेब आलात. एक गंभीर गुन्ह्याची इथे नोंद झालेली आहे. आमच्या नात्याने वहिनी लागतात अस्मिता देवकर यांच्याकडे येथील स्थानिक स्वतःला सामाजिक कार्यकर्ते समजणारे DB उर्फ काय बाळा वाळुंज यांच्या विरुद्ध त्यांनी खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. इथून मागं जर पाहिलं असता आपण गोरगरीब जनतेचे प्रश्न मिटवतात, सर्वसामान्य जनतेला वेठीस धरलं जातं. काही ठिकाणी जुन्या पद्धतीमध्ये आपण सासू सुनेचं भांडण असेल, भावाभावांचं भांडण असेल तर ते अशा पद्धतीनं मिटवलं जात नव्हतं. आजच्या कंडिशनमध्ये हा जो माणूस आहे ह्या माणसाने भांडण लावून स्वतःची पोळी भाजलेली आहे. एक विधवा 30 वर्षाची 35 वर्षाची महिलेला आणि तिच्या सासूला एकमेकींच्या विरोधात उभं करून दोघींकडून एका चुकीच्या मार्गाने अशी वसुली केलेली आहे पैशाची. आणि ही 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 पहिलीच घटना नाही आहे. आमच्या गावातील रेशन कार्डधारक, रेशन दुकानधारक शेळकेबाई, तिचा गुन्हा दाखल झालेला आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, हे चाललंय काय? हा भस्मासूर झालेला आहे, याचा अंत झाला पाहिजे. ही गावकऱ्यांच्या तर्फे मी विनंती करतो. आज आमच्या घरापर्यंत आलेलं आहे आणि तुम्हालाही माहिती इथून मागं काय घडलेलं आहे. माझ्याबाबत मी पण उभा का राहिलो आज, त्याला कारणं पण आहे. हे तुमच्या समोर झालेली एकदा घटना आहे. हा स्वतःला सामाजिकतेचा बुरखा पांघरतो, शाळेची कामं करतो, शाळेच्या आडून ठेकेदारांना विटा वाळू घेतो आणि दुसऱ्या बाजूनी ती बिल्डिंग असेल, तिथलं शाळेचं काही कंपाऊंड वॉल असेल, शाळेतल्या सुधारणा असेल, त्याची हा बिलं दुसऱ्या ठेकेदाराच्या नावाने काढून घेतो. मी ती सुद्धा आता पोलखोल करणार आहे. मी त्याच्या पूर्णपणे मागं लागलेलो आहे. एक तर तुला तरी संपेल, नाहीतर मी तरी संपेल, ह्या इराद्यानं मी तशी समजा, धमकी समजा.
मग ही धमकी नाही, असं धमकी नाही देऊ शकत.
नाही नाही, मी देऊ शकत नाही.
त्याला संपवेल म्हणजे काय?
नाही नाही, संपेल म्हणजे त्याला कायदेशीर मार्गाने, कायदेशीर मार्गानेच.
कायदेशीर मार्गाने.
आणि याच्याविषयी असे आज हा गोरगरीब जनतेला, एक विधवा जनतेला अशा पद्धतीने छाळणार की ज्यांचे पहिलीच जमीन विकून त्यांच्या जमीन वाचवायची वेळ आली, तिच्या आज दोन मुलांचा प्रश्न निर्माण झाला आहे. हा सासूला उभं करून लिटिगेशन निर्माण करून आज त्या महिलेला जमीन विकू देत नव्हता. इथलं गोमाताचं कर्ज होतं. आमचेच मित्र आहेत सुरेश शेठ चौगुले, आपलं सुरेश शेठ गडगे यांच्या पतसंस्थेत त्यांनी 1 कोटी 24 लाख भरले स्वतःची जमीन विकून. हा तिथं लिटिगेशन करता, त्याच्यामुळं तिला ते पैसे देणं भाग होतं आणि त्यांनी तिला ॲश्युरन्स केला होता की मी तुमच्या मार्गात येणार नाही, मला माझे पैसे द्या आणि माझा धंदा आहे. ही कुठली पद्धत? असे कुठले धंदे आलेत? स्वतःला हा गावठी वकीलसुद्धा नाही. हा मुंबईत याचा जर इतिहास पाहिला, हा एक उद्योजक होता. याच्यावर ही वेळ का वेळ 200-200 अर्ज हा RTIच्या नावाखाली करतो, RTIच्या नावाखाली स्वतः अर्ज लिहितो. पण ह्या अर्जाचं होतं काय?
या अर्जाचं पुढं करतात काय? तुम्ही दबक्या आवाजात तहसीलदार असेल, प्रांत असेल, इथले स्थानिक तलाठी असेल, महसूल विभाग असेल, पोलीस विभागाला विचारा याची ख्याती काय आहे. RTIच्या नावाखाली फक्त हा धंदा करतो, ब्लॅकमेल करतो आणि प्रत्येक अधिकाऱ्यांकडनं हा पाकिट घेतो. ही पाकिट संस्कृती आणि स्वतःला पत्रकार समजतो. आमचं त्याला खुलं चॅलेंज आहे. पत्रकार आहे, एक चांगली बातमी लावलेली दाखव ना आम्हाला. तुझ्यात पत्रकारिता आहे, तुझ्यात जरी हिंमत आहे, 200-200 अर्जाचं झालं काय? त्या अर्जांचं पुढं केलं काय? देवस्थानच्या ठिकाण सारखे अर्ज करावेत. इथं आळाचं देवस्थान असेल, इथं पिंपरीचं देवस्थान असेल, वडगावचं देवस्थान असेल,
देवस्थानमध्ये काही चुकीचं घडत असेल उठवलं पाहिजे.
100% अर्ज करावेत. आम्हाला तेच म्हणायचं, 200 अर्ज केलं मग त्या अर्जांचं पुढं केलं काय? आज माहितीच्या आधारे जो कायदा आलाय, गलगलेसारखे आपण माहिती का पाहतो, आपण सामाजिक कार्यकर्ता पाहतो, ॲट the end काहीतरी झालंय, मग याचं पुढं झालं काय? आमचा प्रश्न आहे त्याला, त्यांनी तुमच्या पुढे यावं, त्यांनी ह्या माध्यमातून मी त्याला चॅलेंज करतो की त्यांनी यावं आणि जेवढे अर्ज केले त्यांनी आजपर्यंत त्याचं ॲट the end केलं काय? आज महिलांसारख्यांना, एक महिला आमच्या गावात आज ती व्यवसाय करते, चांगल्या पद्धतीनं ती रेशन दुकान चालवते, तिला सुद्धा त्यांनी तिची बघा, तिची एकदा बाईट घेऊन बघा, शेळके म्हणून ते आहेत. आणि असे कितीतरी आहेत, ठेकेदार आहेत, काही तिथे येणारे आमचे जलजीवनचे अधिकारी आहेत, त्यांना कितीतरी वेळा त्रास. तुम्हाला बीडीओंना विचारा, हा जसा काही एकदम असा कुठं मोठा हे दाखवतोय स्वतःला, काय नाही हो याच्याकडे, हा स्वतःला खूप आणि याची मागील 10 वर्षात याची चौकशी करावी आमची मागणी. आता याचे उत्पन्नाचे स्रोत काय आहेत, याचे आले कुठून, एवढी संपत्ती यांनी जमा केली कुठून, कशासाठी? आज 3-3 लाख रुपये तुम्हाला सांगतो, आपण सगळेच एवढं काम कष्ट कष्ट करतो, महिन्याला 3 लाख रुपये मिळत नाही. हा, हे चाललंय काय साहेब? हा, याच्याविरुद्ध आवाज उठवायचा नाही, आमचं म्हणणं एवढंच आहे. आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे. तांबे साहेब जसं म्हणतात, ही प्रवृत्ती लागलेली, ही कीड आहे, ही कीड आहे. हा, आणि आम्हाला त्याला चॅलेंज आहे आमचं. तो आता आमच्या नादी लागलाय ना, त्याला कायद्याने आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
गुन्हेगाराला अटक गुन्हेगाराला अटक गुन्हेगाराला अटक गुन्हेगाराला अटक डीबी वाळुंजला अटक डीबी वाळुंजला अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.